संतोषांना देशमुख यांची जी हत्या झाली, ज्या क्रूरकर्मी नराधमांनी जी हत्या केली त्याला चार महिने पूर्ण झालेले आहेत आणि यातील जे काही आरोपी अटक झालेले आहेत, तसेच एक आरोपी त्याच्यातला फरार आहे, कृष्णा आंधळे, त्या संदर्भात काही सुगावा लागलेला आहे का, तो कधी जेरबंद होणार आहे, हा खूप मोठा प्रश्न आहे. तरी त्याचं स्पष्टीकरण जी काही यंत्रणा आहे त्याने देणे आव देणं आवश्यक आहे आणि त्याला जेल जेलबंद करणं देखील आवश्यक आहे. उद्या सुनावणी देखील आहे. उद्या या प्रकरणाची दुसरी सुनावणी आहे. निकम साहेब उद्या उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये उद्याची जी काही सुनावणी आहे ती होत आहे. आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा आणि ती पण लवकरात लवकर व्हायला पाहिजे, झाली पाहिजे अशी देशमुख कुटुंबियाची मागणी आहे आणि ती लवकरच त्यांनी त्या पद्धतीनं शिक्षा झाली पाहिजे असे सगळ्यांनी प्रयत्न करावेत अशी देखील अपेक्षा आहे. तसेच या प्रकरणामध्ये जे काही या आरोपींना मदत करणारे, त्यांना सहाय्य करणारे, फरार करताना किंवा त्यांना जे काही रसद पुरवणारे जे काही बीट टीममधले लोक आहेत त्यांच्यावर वेगळ्या कायद्याखाली कठोर कारवाई करण्यात यावी. जर ह्याच्यामध्ये जर काही अडचण येत असेल तर त्यांना कठोरातली कठोर कारवाई करून हे दाखवून दिलं पाहिजे की गुन्हेगारांना सहकार्य करणाऱ्यांना देखील इथं माफ केलं जात नाही, शिक्षा दिली जाते आणि तशी शिक्षा त्यांना दिली जावी अशी आमची मागणी आहे.